मोलुस्काचं Song, त्याच्यानंतर आर्थ्रोपोडाचं Song, याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी आता घेऊन आली आहे ब्रायोफायटाचं Song. वनस्पती वर्गीकरणामध्ये आपण थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा हे जे तीन विभाग पाहतो हे अतिशय महत्त्वाचे आहेत, पण बऱ्याच मुलांना याच्यातली उदाहरणं लक्षात ठेवताना कन्फ्युजन होतं. सो ब्रायोफायटा मी ऑलरेडी ट्रिक तर दिलेली आहे तुम्हाला, चॅलेंजमधल्या लोकांनी ब्रायोफायटाच्या ट्रिकवरून सगळ्या वनस्पती लक्षात ठेवल्या, त्याच्यामुळे त्यांनी फार मेहनत घ्यायची गरज नाही आहे. पण ज्यांना ब्रायोफायटा हा विभाग लक्षात ठेवायला कठीण जातं त्यांच्यासाठी मी आज घेऊन आली आहे ब्रायोफायटाचं Song. मोलुस्काप्रमाणेच ब्रायोफायटा काही सेकंदात तुमच्या पूर्णपणे लक्षात राहील, पण त्यापूर्वी आपण ब्रायोफायटाची थोडक्यात माहिती पाहूयात. ब्रायोफायटा या वनस्पतीं जर वनस्पतींबद्दल जर आपण माहिती पाहिली तर यांचं शरीर जे असतं तर असतं ते मऊ, चपटे आणि रिबीनसारखं असतं. आपली रिबीन जशी असते ना त्याच्यासारखं याचं शरीर असतं. यांच्यामध्ये खरी मुळं, पानं आणि खोड हे नसतात, पण मुळांसारखे दिसणारे मुलाभ मात्र आपल्याला त्याच्यावरती पाहायला मिळतात, ज्यांना रायझॉइड्स असं म्हटलं जातं. याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. ब्रायोफायटामध्ये खरी पाने, मुळे, खोड नसतात, पण मुलांसार मुळांसारखे दिसणारे मुलाभ असतात, त्या मुलाभांनाच रायझॉइड्स असं म्हटलं जातं. सो इथे प्रश्न बनतो. आता या ज्या वनस्पती आहेत या उभयचर आहेत. उभयचर म्हणजे पाण्यात आणि जमिनीवर अशा का नाही. या जमिनी या ज्या वनस्पती आहेत या बहुतेक करून भूचर आहेत, पण त्यांना फलनासाठी पाण्याची गरज पडते, म्हणून यांना म्हणजे बाह्य पाण्याची गरज पडते, म्हणून यांना म्हटलं जातं उभयचर वनस्पती. त्याचबरोबर यांच्यामध्ये संवहनी संस्था नसते. आपण थॅलोफायटामध्ये पण संवहनी संस्था नसते हे पाहिलेलं आहे. सो यांच्याकडे सुद्धा संवहनी संस्था म्हणजे वॅस्क्युलर सिस्टीम जी आहे ती यांच्याकडे नसते. त्याचबरोबर या ज्या वनस्पती आहेत या बहुपेशीय असतात, स्वयंपोषी असतात. यांची वाढ जी असते ती ओलसर वातावरणामध्ये होते आणि या शाकीय प्रजनन करतात. आता हा जो काही ब्रायोफायटा विभाग आहे याचा अभ्यास जो केला जातो त्या अभ्यासाला म्हटलं जातं ब्रायोलॉजी. अभ्यासाला म्हटलं जातं ब्रायोलॉजी आणि या ब्रायोलॉजीचा जनक म्हणून ओळखलं जातं हेडविकला. ब्रायोलॉजीचा जनक म्हणून ओळखलं जातं हेडविकला. पण भारतामध्ये जर आपण ब्रायोलॉजीचा जनक पाहिला तर भारतामध्ये ब्रायोलॉजीचा जनक म्हणून कश्यप यांना ओळखलं जातं. ठीक आहे. सो ही काही बेसिक माहिती आहे ब्रायोफायटाची. आता या ब्रायोफायटाला परत दोन प्रमुख गटांमध्ये विभागलं जातं. पहिला गट आहे त्याच्यातला लिव्हर वॉट्स, म्हणजेच त्याला हिपॅटेसी असं म्हटलं जातं. सो आयोग तुम्हाला लिव्हर वॉट्स किंवा हिपॅटेसी या दोन्ही नावाने प्रश्न विचारू शकतो. लिव्हर वॉट्समध्ये येणारे जे ब्रायोफायटा असतात ते साधे ब्रायोफायटा येतात. मग याच्यामध्ये कुठली कुठली उदाहरणं आहेत? रिक्सिया, मर्केन्शिया, लेजुनिया, पेलिया. सगळी नावं नवीन असतात, आपल्याला लक्षात ठेवायला कठीण जातं, पण आता लगेच लक्षात राहतील. ठीक आहे. रिक्सिया, मर्केन्शिया, लेजुनिया आणि पेलिया ही आहेत लिव्हर वॉट्स हिपॅटेसीमधली नावं. याच्यानंतर दुसरा गट येतो ब्रायोफायटोचा ब्रायोफायटाचा, that is mosses किंवा मुस्सी असं त्याला म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये हे जे ब्रायोफायट असतात हे प्रगत असतात आणि यांच्यामध्ये फ्युनारिया आणि पॉलिट्रायकम ही उदाहरणं यांच्यामध्ये येतात. आता आपल्याला ब्रायोफायटा लक्षात ठेवायचं आहे. जनरली कुठलंही गाणं असलं तर आपलं पाठ होऊन जातं. सो ही सगळी नावं आपण फक्त गाण्याच्या चालीमध्ये म्हणणार आहोत आणि ती तुमची पाठ होतील. काही सेकंड्सचं हे Song असेल, ते फक्त तुम्ही एकदा दोनदा ऐकलं तरी तुम्हाला जेव्हा प्रश्न येईल ब्रायोफायटा ॲटोमॅटिकली तुम्हाला आठवेल. ठीक आहे. सो ते वाला सॉन्ग आहे जे मला आवडतं ॲक्च्युली, त्याची धून जी आहे ती मला आवडते. सुन बेलिया शुक्रिया मेहरबानी. आता ते आपण ब्रायोफायटामध्ये यूज करणार आहोत. कसं? लेजुनिया पेलिया मर्केन्शिया हिपॅटेसी म्हणजे लिव्हरवॉर्ट्समध्ये आहे रिक्सिया. लेजुनिया पेलिया मर्केन्शिया हिपॅटेसी म्हणजे लिव्हरवॉर्ट्समध्ये आहे रिक्सिया. मॉसेस मुस्सी पॉलिट्रायकम ब्रायोफ्युनारिया. म्हणजे तुम्हाला हेही लक्षात राहील की मॉसेस मुस्सीमध्ये कोण कोण येतं, पॉलिट्रायकम आणि फ्युनारिया. आणि ब्रायो हा शब्द याच्यासाठी आहे की ब्रायोफायटामध्ये हे आहे. ठीक आहे, उदाहरणं तर लक्षात राहिली, पण जर तुम्हाला ब्रायोफायटाची पूर्ण माहिती लक्षात ठेवायची असेल तर हेच सॉन्ग आपण पुढचं जे कडवं आहे ते पण चालीमध्येच म्हणणार आहोत. तर ही जी सगळी माहिती आहे ती मी म्हणून दाखवते, नंतर तुम्ही ऐका. मी एक शॉ शॉर्ट व्हिडिओ याचा टाकून देईन, तर परत फक्त ते गाणं तुम्ही रिपीट मोडवरती ऐकलं तरी चालेल. ठीक आहे. शरीर मऊ चपटे रिबीन सारखे आहेत या उभयचर, संवहनी संस्था नसते, वाढतात ओल्या वातावरणात, करतात शाकीय प्रजनन. शरीर मऊ चपटे रिबीन सारखे आहेत या उभयचर, संवहनी संस्था नसते, वाढतात ओल्या वातावरणात, करतात शाकीय प्रजनन. जनक हेडविग भारतात कश्यप ब्रायोलॉजी अभ्यास. जनक हेडविग भारतात कश्यप ब्रायोलॉजी अभ्यास. बहुपेशी स्वयंपोषी ब्रायोफायटा विभाग. अशा पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. आजकाल काय झालंय ना, ज्या पण ट्रिक्स मी सायन्सच्या देते ते पाहून लोक म्हणतात ये लडकी पागल है पागल है पागल है. काही फरक पडत नाही. टॉपिक तुमच्या लक्षात राहिला, तुम्हाला पाठ झाला ना, ते इम्पॉर्टंट आहे. एक्झाममध्ये प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला थोडा ताण देऊन आठवण्यापेक्षा असं लगेच झटकन आठवलं ना तर ते महत्त्वाचं आहे. टॉपिक इझी झाला पाहिजे, आपल्या लक्षात राहिलं पाहिजे आणि त्याच्याहूनही जास्त इम्पॉर्टंट एक्झाममध्ये विचारल्यानंतर ते आपल्याला आठवलं पाहिजे. यालाच तर खरा अभ्यास म्हणतात. सो तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल, ब्रायोफायटा तुमचा पाठ झाला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, कारण तुम्ही जर कमेंट केली तर मला पुढचा व्हिडिओ घेऊन येण्यासाठी ऑब्व्हियसली छान वाटेल. स्टुडंट कौतुक करतात म्हणून घेऊन यायला छान वाटतं. बाकी जो समजते हे लडकी पागल है पागल है पागल है, हम तो पागल है भैया क्या करेंगे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाकी ट्रिकचे व्हिडिओज पाहण्यासाठी science by warrior officer या प्लेलिस्टला डेफिनेटली व्हिजिट करा. लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे, चॅनलवरती पण मिळून जाईल. यूट्यूबला डायरेक्ट सर्च केलं तरी मिळून जाईल. सायन्स तुम्हाला जबरदस्त इझी वाटेल जर तुम्ही वॉरियर ऑफिसरचे व्हिडिओज पाहिले तर. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.